ULIP चांगलं की Mutual Fund चांगला असा खूप वेळेला प्रश्न माझ्याकडे येतो. मी बऱ्याच वेळेला त्याचं एक्सप्लेनेशन लोकांना करत असतो, परंतु मी आज चॅट जी पी टीवरती हा प्रश्न टाकला की बुवा Chat G P T let me know की ULIP is good for investment or mutual fund चांगले आहेत गुंतवणुकीसाठी. आणि याचं कारण विचारलं की वाय, जर बाबा चांगले आहेत तर का? साधं सोपं प्रश्न मी चॅट जी पी टीला विचारला तर त्याचं चॅट जी पी टीने दिलेलं उत्तर, ULIP अँड Mutual Fund कोणता चांगला इन्व्हेस्टमेंट आहे तुमच्यावर, तुमच्या लक्षावर, रिस्क प्रोफाईलवर आणि फी स्ट्रक्चरवर अवलंबून असतं. पण बहुतांश लोकांसाठी Mutual Fund युलिपपेक्षा Mutual Fund हा युलिपपेक्षा चांगला पर्याय ठरतो. आणि खाली सविस्तर सोप्या भाषेत सांगतो असं तो म्हटलाय. ULIP आणि Mutual Fund कोणतं बेस्ट आणि का याच्यावरती उद्दिष्ट, purpose. ULIP insurance plus investment दोन्ही एकत्र करतो. यात इन्शुरन्स कव्हर्स पण मार्केट इन्व्हेस्टमेंट एकत्र असते, पण दोन्ही एकत्र असल्यामुळे दोन्हीची गुणवत्ता कमी होते, म्हणजे दोन्हीही कामाचं राहत नाही. आणि Mutual Fund याचं स्पष्ट उद्दिष्ट काय आहे? पैसे वाढवणे. इन्शुरन्स हा वेगळा घ्यावा लागतो आणि तोही खूप स्वस्त येतो. स्वस्तात इन्शुरन्स आणि Mutual Fund असं जर आपण केलं तर फार जोरदार होऊ शकतं. जर इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स स्वतंत्र घेतले तर दोन्हीची गुणवत्ता खूप चांगली मिळते, उत्तम गुणवत्ता मिळते असं चॅट जी पी टीचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुमचा जो प्रश्न आहे तुम्ही मला विचारण्याऐवजी तुम्ही चॅट जी पी टीला सुद्धा विचारलं तरी चालतं. याच्यामध्ये ULIP चार्जेस जास्त, ॲडमिनिस्ट्रेशन चार्ज असतात, premium allocation charge, mortality charge, त्यामुळे नेट रिटर्न्स कमी होतात. लॉक इन पाच वर्षाचं असल्यामुळे बदल करता येत नाही. म्युच्युअल फंडला चार्जेस कमी असतात, लवचिक फंड बदलता येतात, एस आय पी सुरू किंवा बंद करता येते. ऐतिहासिकदृष्ट्या जर कंपॅरिझन केलं युलिपचं आणि म्युच्युअल फंडचं तर चार टक्क्याचे फरक, सी ए जी आर चार टक्क्याचा फरक म्हणजे it's a big difference. लहान चार्ज डिफरन्स देखील दीर्घकालात लाखोंचा फरक याच्यामध्ये पडतो. तर चार्जेस आणि खर्चामध्ये दोन्ही कोणतं चांगलं आहे? तर युलिपला जर विचार केला विविध चार्जेस लपलेले असतात. पहिल्या काही वर्षात अलोकेशन चार्ज खूप जास्त असतात, ट्रान्सपरंट नाही आहे ULIP, कुठे पैसे लावले, काय केलं काय माहीत नाही. पण Mutual Fund एकच चार्ज असतो ज्याला एक्सपेन्सेस रेशो असं म्हणतात आणि पूर्णपणे पारदर्शक आहे. युलिपचं लॉकिंगचा विचार केला तर पाच वर्ष लॉकिंग असतं, मॅन्डेटरी येते. म्युच्युअल फंडला ई एल एस एस सोडता, बाकी फंडमध्ये नो लॉकिंग आहे. लिक्विडिटीचाही विचार केला की पैसे इनकॅशमेंट जर करायची वेळ आली तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे कधी काढू शकता, युलिपमध्ये पाच वर्ष मिनिमम काढताच येत नाहीत. नव्वद टक्के लोकांसाठी Mutual Fund हा युलिपपेक्षा खूपच चांगला पर्याय आहे, कारण म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न जास्त आहेत, खर्च कमी आहेत, पारदर्शकता जास्त आहे, लवचिकता जास्त आहे, कमी लॉक इन आहे. आणि ULIP हे फक्त इन इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट एकत्र हवा असेल तर घ्यावे, पण फायनान्शियल प्लॅनिंग याला प्रामुख्याने टाळतात. तर साधं सोपं मी असं तुम्हाला म्हणेल की हे सगळं मी वाचूनच दाखवलं तुम्हाला, कारण मी खूप वेळेला या दोन्हीचं डिफरन्शिएट करण्याचा प्रयत्न केला, पण बऱ्याचशा लोकांना हे डिफरन्शिएट केलेलं समजत नाही की बाबा ते आम्हाला तिकडं युलिपला S I P plus insurance plus guarantee plus something मिळतं, पण over a period of time ते तुम्ही लॉस मेकिंग डील करता आणि कुठेतरी इन्शुरन्स कंपनी किंवा इन्शुरन्स एजंटचा बेनिफिट करता. इन्शुरन्स खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप म्हणजे खूप, पण तो टर्म इन्शुरन्स असावा, हेल्थ इन्शुरन्स असावा, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स असावा, तुमच्या कारचा इन्शुरन्स असावा, तुमच्या घराचा इन्शुरन्स असावा, पण हे सगळं वेगळं असावं. त्याला इन्व्हेस्टमेंटचा तडका लावण्याचा प्रयत्न करू नये, कारण इन्व्हेस्टमेंट ही प्युअरली वेगळी गोष्ट आहे आणि इन्शुरन्स ही प्युअरली वेगळी गोष्ट आहे. तर हे दाल में सब्जी मिला के मत खाओ. अगर दाल और सब्जी एक साथ ही खानी है तो अलग बनाने की ज़रूरत नहीं होती. हे इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट जर एकच गोष्टीत करू शकत होतो तर एकाच ठिकाणी द्यायला पाहिजे होतं. इन्शुरन्स वेगळी गोष्ट आहे, इन्व्हेस्टमेंट वेगळी गोष्ट आहे, ती वेगळी वेगळीच केली पाहिजे, वेगळी वेगळीच खाल्ली पाहिजे असं मला वाटतं. जर तुमचे ulip plan असतील किंवा ulip घेण्याच्या विचारात असाल तर त्याचे चार्जेस नक्की वाचा. Administration charge, asset allocation charge, mortality charge, हा चार्ज तो चार्ज, आणि मग पैसे इन्व्हेस्टमेंटला किती शिल्लक राहतात आणि मग इन्व्हेस्टमेंट किती होणार आणि मिळणार किती. नुसतं एक भाबड्या गॅरंटीपोटी किंवा इन्शुरन्सही मिळतो आहे आणि मला इन्व्हेस्टमेंट पण करता येते, अशा काही आशेने तुम्ही ते जे करताय त्याच्यामुळं होऊ शकतं ओव्हर पिरियड ऑफ टाईम खूप मोठे लॉसेस तुम्हाला सहन करावे लागू शकतात आणि ग्रोथला ते अडथळा ठरू शकतात. तर डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी Mutual Fund निवडा आणि ulip किंवा इन्शुरन्ससाठी तुम्ही term insurance, health insurance, general आणि लाईफ म्हणूयात, याच्यामध्ये नक्की तुम्ही जाऊ शकता. याच्यामध्ये जर काय अडचणी येत असतील तर मित्रांनो तुम्ही माझी किंवा माझ्या टीमची मदत घेऊ शकता. खाली मी एक फॉर्म दिलेला आहे, नक्की तो फिल करा. त्याच्यामध्ये तुमची थोडीशी इन्फॉर्मेशन आहे जेणेकरून तुम्हाला काय नक्की करायचं आहे, तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल इन्व्हेस्टमेंटला काही मदत हवी आहे किंवा इन्शुरन्सला इन्व्हे साठी काही मदत हवी आहे तर नक्की आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो. जर हा तुमचा व्हिडिओ मित्र कोणी जर घेत असेल, ulip plan किंवा Mutual Fund करत असेल, त्याचं कन्फर्मेशनसाठी त्याला पाठवून द्या. व्हिडिओ आवडला असतात लाईक शेअर करा किंवा तुम्हाला मदत हवी असल्यास तो फॉर्म भरून तात्काळ माझ्या ऑफिसशी संपर्क करा. We will help you to grow your wealth, protect your wealth. So definitely भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.